नमस्कार मित्रांनो, मी गणेश नरके तळेगाववरून बिझनेस बिलॉंग करतो. आपण आलो आहे शिरूर तालुक्यातील करंदी या गावात गुंजाळ सरांच्या या भेंडीच्या प्लॉटमध्ये. त्यांना आपण इथिकल एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून सनीचे काही प्रोडक्ट दिलते, तर त्या प्रोडक्टचा त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
नमस्कार.
मी गणेश बाळासाहेब गुंजाळ, गाव करंदी.
तुम्ही जो भेंडीचा प्लॉट आहे याच्यावर म्हणजे कशाचा प्रादुर्भाव होता?
नाही. आता हे भेंडीचा प्लॉट होता माझा, याला जास्त प्रकारे मावा होता. हा खालू म्हणजे हा सगळ्यात जास्त खालच्या पानांना होता. आणि एक तेले म्हणून नावाचा एक रोग असतो, पानं पूर्ण तेलकट असतात. पण तुमचं जे औषध मी यूज केलं, यूज केल्यानंतर मला थोडासा फरक वाटला. एक तुमचं 22 ते 23 तासानंतर, थोडक्यात म्हणजे समजा एक 25 तासानंतर ज्यावेळेस तुम्हाला मी पहिला कॉल केला, कॉल केल्यानंतर मी मला जाणवलं की बुवा तेल थोडंसं कमी झालेलं आहे आपला आणि थोडंसं ना साईजमध्ये पण फरक पडले.
तर मित्रांनो, फक्त ह्या मव्यासाठी आणि तेलासाठी आपण त्यांना सुपर स्ट्रायकर, सन प्रोटेक्टर आणि सनस्टिक हे प्रोडक्ट दिले ते, तर 25 तासाच्या आतमध्ये त्यांना जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तर मग शेतकऱ्यांनी हे जे सनेज कंपनीचे प्रोडक्ट आहे वापरले पाहिजे का?
ठीक आहे, वापरले पाहिजे. आता कसं असतं तुम्हाला सांगतो, आता शेतकऱ्यांचा प्रथम विषय कसा असतो, सगळ्यात जास्त म्हणजे केमिकलवरती आधारित शेती चालते. तुम्हाला सांगतो विषय कसा, दुकानात जाणार. आता प्रत्येक शेतकऱ्याची काय अशी आर्थिक परिस्थिती काय अशी हे नाही, कोण कसं करणार की बुवा ठीक आहे, एखाद्याला समजा एखाद्या कसं आहे की क्रेडिटवरती एखादा माल मिळतो, तो तो आणणार, तो तो यूज करणार, ठीक आहे. पण ज्यावेळेस मला मी पण तेच करतो आतापर्यंत, पण मला असं वाटलं की ज्यावेळेसपर्यंत तुम्ही मला ते प्रोडक्ट दिलं तेव्हा जे जे तुम्ही मला ते हे दिल्यानंतर मला तो फरक वाटला, तो एक समाधानकारक आहे.